लोकप्रिय मालिका जुळली गाठ ग. सन मराठीवरील ही लोकप्रिय मालिका आज घराघरात आवडीने पाहिली जाते. सावी आणि धैर्य तर प्रचंड लोकप्रिय आहेत. मालिकेत सावीने धैर्यासोबत लग्न केलं. त्यानंतर मालिकेत ट्विस्ट आला. इरा आणि धैर्याला एकत्र होताना पाहून अनेकांना धक्काही बसला. सावी आणि धैर्याच्या लव्ह लाईफमध्ये अनेक ट्विस्ट अँड टर्न येताना आपल्याला दिसणार आहेत. पण खऱ्या आयुष्यात संकेत आणि पायल या दोघांमध्ये एक स्पेशल बॉन्ड आहे, तो म्हणजेच मैत्रीचा. संकेत आणि पायल एकमेकांसोबत दिलखुलासपणे वागतात. दोघांमध्येही चांगली मैत्री आहे. संकेत आणि पायल एकमेकांसोबत काम करताना अतिशय कम्फर्टेबल आहेत. दोघेही एकमेकांना आपले चांगले मित्रमैत्रीण समजतात. चाहत्यांना तर असं वाटतं की खऱ्या आयुष्यात सुद्धा पायल आणि संकेत म्हणजेच आपल्या लाडक्या सावी आणि धैर्याने एकत्र यावं. पण नुकतंच संकेतनं कबूल केलंय की त्याच्या आयुष्यात एक स्पेशल व्यक्ती आहे. त्यामुळे धैर्याची खऱ्या आयुष्यातील सावी बघायला चाहते नक्कीच उत्सुक असतील. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.